Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
चोर बीटी बियाणे वर बाभूळगाव कृषी विभागाची कार्यवाही. यवतमाळ, आज दिनांक नऊ सहा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन बाभूळगाव यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे बस स्टँड बाभूळगाव येथे वाहन क्रमांक एम एच एकोणतीस सी बी सव्वीस नव्वद एको या वाहनाने भारत सरकार प्रतिबंधित केलेले अनधिकृत कापूस बियाणेची वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली असल्यामुळे कृषी विभाग बाभूळगाव यांनी सापळा रचून कारवाई पथक, पोलीस विभाग व कृषी विभागातील अधिकारी प्रवीण जाधव, मोहीम अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ, कुमारी श्रुतिका ढेरे, तालुका कृषी अधिकारी बाभूळगाव, धीरज मोहेकर, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक यवतमाळ, सुरेश गावंडे, मंडळ कृषी अधिकारी बाभूळगाव, संजय पवार, कृषी अधिकारी यवतमाळ व सी एस हेडाऊ, विस्तार अधिकारी कृषी पंच बाभूळगाव यांनी कारवाई करत पथकाने सापळा रचला. या पथकात सुधाम पन्नास पॅकेट, ग्लायफोगार्ड पन्नास पॅकेट, तिलक तीनशे पॅकेट ही नावे असलेली अनधिकृत कापूस बियाणे पाकिटे अशी एकूण चारशे पॅकेट किशोर रामराव वाटमोडे राहणार गवंडी यांचा किशोर इलेक्ट्रिक अँड रिवायडिंग बाभूळगाव यांचा दुकानाच्या गोडाऊन मधून तीन पोते एकशे पन्नास पॅकेट व ज्ञानेश्वर किसन साखरकर राहणार आसेगाव देवी यांचा राहत्या घरून पाच पोते दोनशे पन्नास पॅकेट ताब्यात घेण्यात आले. जप्ती मुद्देमाल अनधिकृत कापूस बियाण्याचे एकूण चारशे पॅकेट, एकूण किंमत रुपये पाच लाख सोळा हजार सातशे पन्नास व दोन चार चाकी वाहन अंदाजे रक्कम सात लाख असा एकूण बारा लाख सोळा हजार सातशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी प्रवीण वासुदेव साखरकर राहणार गवंडी, रमेश सुखदेव लांजेवार राहणार गवंडी व किशोर रामराव वाटमोडेरा गवंडी या आरोपी व फिर्यादी किशोर अंबरकर कृषी अधिकारी पंच बाभूळगाव यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन बाभूळगाव येथे गुन्हा नोंद करण्यात आला. यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.